नमस्कार, Sonal's recipe मध्ये मी तुम्हाला आज ज्वारीच्या पिठापासून चकल्या बनवून दाखवणार आहे. त्याकरिता मी या वाटीने 3 वाट्या एवढे ज्वारीचे पीठ घेणार आहे. इथे मी असे 3 वाट्या एवढे पीठ घेतले. कोणतीही तुम्ही वाटी घेऊ शकता किंवा भांडं घेऊ शकता. आता याच वाटीने 1 वाटी एवढे बेसन पीठ घ्यायचे आहे. इथे मी 1 वाटी एवढं बेसन घेत आहे. बेसन हे आपल्या रोजच्या वापरातलं बेसन असते, तेच बेसन घ्यायचं. आणि त्याच वाटीने अर्धी वाटी एवढं <clears throat> गव्हाचं पीठ घ्यायचं, म्हणजे आपली ही रोजची पोळ्या करण्याची कणिक असते ती घ्यायची अर्धी वाटी. हे सर्व असं मिक्स करून घ्यायचं सर्व पीठ. आता इथे ज्या वाटीने आपण पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने इथे अर्धी वाटी एवढे तेलाचे कडकडीत मोहन टाकून घ्यायचे आहे. इथे मी मोहन टाकून घेतलेले आहे. आता हे असं छान हे तेल पूर्ण पिठाला असं चोळून घ्यायचं. आता जे गरम तेल टाकलं होतं पूर्ण पिठाला असं असं एकत्र करून घ्यायचं. आता यामध्ये मसाले ॲड करायचे आहेत. इथे चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. 1 चमचा एवढी धने पावडर घालून घेतलेली आहे मी. 1 चमचा एवढं तिखट, तिखट तुमच्या चवीनुसार तुम्ही घाला. आणि 2 चमचे एवढे तीळ घालून घेणार आहे, जास्तही घातले तरी चालेल. इथे मी 1 चमचा लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट घालणार आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल, पण याने याची टेस्ट खूप छान येणार आहे. अगदी थोडीशी हळद घालून घ्यायची, हळद जास्त नाही घालायची. आता हे सर्व एकत्र करून याचा गोळा मळून घ्यायचा आहे. मी इथे गोळा मळण्यासाठी पाणी हे असं नॉर्मल टेम्परेचरवरच घेतलेलं आहे, थंड किंवा गरम घ्यायची गरज नाही. थोडं थोडं पाणी घालून याचा गोळा मळून घ्यायचा आहे. बंद करून टाकू. गोळा मळून झालेला आहे. आता यामधला अर्धा गोळा घ्यायचा आहे आणि आपण भाकरीच्या पिठाला मळतो असं थोडंसं पाण्याचा हात घेऊन असा मळून घ्यायचा, म्हणजे आपली चकली तुटणार नाही.
घेतल्यानंतर आता असं चकलीच्या साच्यामध्ये मी हा असं भरून घेणार आहे. लगेचच आपल्याला चकल्या करायला घ्यायच्या आहेत. मी तेलसुद्धा तापायला ठेवलं. इथे मी आता चकली काढून घेणार आहे. हे बघा, अजिबातही चकली तुटत नाही. आता जेवढे तळायचे आहेत तेवढे मी इथे काढून घेणार आहे. तेल तापलेलं आहे. आता मी इथे चकल्या तेलामध्ये सोडून घेणार आहे. जेवढ्या तेलामध्ये बसतील तेवढ्याच टाकायच्या. चकली थोडी हार्ड जाणवली की अशी उलटवून घ्यायची. छान मीडियम गॅसवर ह्या तळून घ्यायच्या आहेत. आपल्या चकल्या छान तळून झालेल्या आहेत. मी आता काढून घेणार आहे. आता इथे मी दुसरी बॅच टाकून घेणार आहे. अशा सर्व चकल्या मी तळून घेणार. झाल्या तर आपल्या चकल्या तयार. अगदी घरच्याच साहित्यात ह्या चकल्या बनतात आणि अजिबातही त्याला तेल आटत नाही, तेलकट बनत नाहीत आणि कुरकुरीत बनतात. मी तुम्हाला एक तोडून दाखवते. हे बघा, अजिबातही तेल नाही आहे. तुम्ही सुद्धा करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.